भाजप साडेतीनशे ते तीनशे पंच्याहत्तर जागा, नाना पाटेकरांचं मोठं भाकीत. देशात लोकसभा निवडणुकीचं वातावरण निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. राजकीय पक्ष कामाला लागलेत. विरोधी आणि सत्ताधारी राज्यनिहाय ताकद वाढवण्यासाठी रणनीतीवर काम करतायत. एक ओपिनियन पोलही समोर आलाय, त्याची चर्चा होत असताना अभिनेते नाना पाटेकरांनी मोठं विधान केलंय. पुन्हा मोदी सरकार येणार असा दावा करताना जागांबद्दलही भाष्य केलंय. अभिनेते नाना पाटेकर झी वृत्तवाहिनीशी बोलत होते. यावेळी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक होते, या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता असा प्रश्न नाना पाटेकरांना विचारण्यात आला होता. त्याला उत्तर देताना नाना पाटेकरांनी नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान होतील असं भाकीत केलंय. बघा, खूपच चांगल्या पद्धतीने भाजप येईल. भाजप विरोधात तुमच्याकडे चांगला पर्याय नाही. इतकं चांगलं काम होतंय की साडेतीनशे ते तीनशे पंच्याहत्तर जागांपर्यंत जातील. मला आश्चर्य वाटणार नाही. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असं राजकीय भाकीत नाना पाटेकरांनी केलंय. भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएने गेल्या काही महिन्यांपासूनच सर्वच लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. देशात पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी सर्वच राज्यात भाजपने राजकीय समीकरणं जुळवणं सुरू केलंय. महाराष्ट्रात भाजपने पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष भाजपच्या नेत्यांकडून महाराष्ट्रात महायुती पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकेल असे दावे केले जात आहेत. त्यासाठी कोणत्या मतदारसंघात कुणाला तिकीट द्यायचं यावर भाजपात विचारमंथन सुरू आहे.